जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाग. आन घेऊन सांगतात की बाबांनो, एकदा सद्गुरु कृपा झाल्यानंतर पुन्हा जन्म नाही, आणि जन्म नाही याचा अर्थ मृत्यूचा सुद्धा अभाव आहे. या इकडे. विठाला विठाला विठाला. जन्माचा अभाव झाल्यानंतर मृत्यूचा स्वाभाविक अभाव होत असतो. शरीर आहे म्हणून त्याचा मृत्यू आहे. शरीराचाच अभाव असेल तर मृत्यूचा अभाव आपोआप आहे. म्हणून जन्म नाही तर मरण नाही. मग मरणा मरण आलं म्हणजे मृत्यू आला, आणि मृत्यू आला म्हणजे जन्म आला, आणि दोन्ही संपले म्हणजे त्या ठिकाणी तो शिव झाला, ईश्वर स्वरूप झाला. विठ्ठला विठ्ठला. तसं माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. सद्गुरूच्या कृपेनं उद्धार आहे. सद्गुरु वाचोनी संसारी तारक, नसेची निष्टंकान कोणी. संसारातून उद्धार करून नेणारा एक सद्गुरू आहे, आणि दुसरा गीतेचा प्रवक्ता भगवान आहे. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसा. तेषाम अहं समुद्धर्ता, त्या भक्तांचा मी उद्धार करताय. त्या समुद्धर्ता म्हणजे सम्यक उद्धारता, चांगल्या प्रकारे यथार्थ रूपाने त्याचा मी उद्धार करणार आहे त्या भक्ताचा. कोणत्या भक्ताचा? येथ एकच लीला तरले जे सर्व भावे मज भजले, तया ऐलीच धणी सरले माया जाळ. अशा भक्ताचा मी समुद्धारता आहे. म्हणजे भगवान आपल्या आयुष्याचा उद्धार करणार आहे जीवनाचा, आणि संत आपल्या जीवनाचा उद्धार करणार आहे. मग उद्धाराची अभिलाषा असेल तर एक तर संतांची संगत करा, नाहीतर भगवत भक्ती करा. विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, भगवंत हा उद्धार करताय, संत सुद्धा उद्धार करताय. आता आपण जिच्या तेरवीच्या निमित्ताने हे चिंतन सांगत आहोत, आयुष्यभर आमच्या मंदाताईने संत सेवा केली, संत सानिध्य केलं. घरी असताना सुद्धा तिने आपला संसारही चांगल्या प्रकारचा नेटका केला आणि त्याच्यातून ती भक्तीला कधी विसरली नाही. काय होईल तेवढं नामस्मरण. मला एकच विचारायचे, आता मला काय करायला पाहिजे? म्हणलं नामस्मरण कर. कलियुगामध्ये नामासारखा मोठा धर्म नाही, नामासारखं मोठं साधन नाही. नाम हे उद्धाराचं साधन असून सुलभ आहे. विठ्ठला विठ्ठला. तुकोबारायांनी सुद्धा म्हटलं काय, स्वल्प वाटे चला जाऊ,
वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल,
स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ
विठ्ठल, गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल.
स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल. पहा, सोपा मार्ग आहे. काय सोपे वर्म आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन मुखानं नामस्मरण, हातामध्ये टाळ, भगवंतासाठी नृत्य. नृत्य लोकांमध्ये नाही केलं तरी चालेल, परंतु एकांतामध्ये ज्यावेळी आपण परमेश्वरासाठी नृत्य करतो त्यावेळी त्या नृत्यातला आनंद वेगळा असतो. गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने. मनाला जर आनंद द्यायचा असेल तर एकांतामध्ये प्रभू स्मरणामध्ये डुबून जा. विठ्ठला विठ्ठला. आम्ही वृंदावनला राहायचो, तिथे एक टाटंबरी बाबा नावाचे संत होते. ते पोतं नेसायचे. त्या हिंदीमध्ये पोत्याला टाट म्हणतात. काय त्यांचं ते अंबर म्हणजे वस्त्र, टाटच ज्याचा अंबर आहे ते टाटंबरी बाबा. खाली एक गुडघ्यापर्यंत एक पोतं गुंडाळायचं, अंगात काहीच नाही, तुळशीची माळा गळ्यामध्ये, मोठ्या तुळशीची मण्याची माळा, हातामध्ये एक जपाची माळा, बस एवढंच. त्यांना विचारलं, बाबाजी कोणी म्हणायचं तुमचा आश्रम काय? ते माळ दाखवायचे, म्हणायचे आपला आश्रम असा आहे. काय विरक्त संत होते.
नुसतं कोणी त्यांच्या समोर येऊन कोणी नुसतं कृष्ण म्हटलं तर डड डडच रडायचे, डोळ्यातून आपोआप अश्रू. इतकं प्रेम त्यांच्या अंतःकरणामध्ये होतं. काय हृदयात जर प्रेम असेल तर ते नेत्रातून ओसंडून वाहू शकतं. जर अंतःकरणात प्रेमच नाही आणि किती जरी तुम्ही आव आणला, आव आणणे गोष्ट वेगळी असते आणि स्वाभाविक होणं वेगळी असते. भक्ती सहज झाली पाहिजे, साधुता सहज प्राप्त झाली पाहिजे, परमार्थ सहज झाला पाहिजे, मग सहजानंदाची प्राप्ती होत असते. आणि तो सहजानंद जो आहे तो वैष्णवाचा मोक्ष आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि प्रेमापुढे तर तुकोबाराय इथपर्यंत मजल मारलेले आहे. मुक्ती पांग नाही विष्णूची यादासा. आम्हाला मुक्तीची सुद्धा इच्छा नाही. आणि हे बाकी जे स्वर्ग आहे, वैकुंठ आहे, कैलास आहे, मृत्यू लोक आहे, या लोकांचं ते त्यांच्या समोर काहीच महत्व नाही. काय किती मोठा अधिकार महाराजांचा. नको वैकुंठीचा वास, नको वैकुंठीचा वास,
वैकुंठीचा
आहे तया सुखानास, आहे तया सुखानास,
आहे
हा अद्भुत हारस, अद्भुत हारस,
अद्भुत
कथा काळी नामाचा, या या वैष्णवाचे घरी, या या वैष्णवाचे घरी, या या वैष्णवाचे घरी, या या वैष्णवाचे घरी. हो, नको वैकुंठी वास, आहे तया सुखानास, अद्भुत हारस कथा काळी नामाचा. काय माझा पूर्ण आवाज बसलेला आहे, म्हणून मागच्याने तुम्हाला जसं म्हणता येईल तसं म्हणा बरं का, कारण माझा आवाज बोलून बोलून बसलेला आहे. विठ्ठला वैष्णवाची भक्ती ही निरपेक्ष असते, सापेक्षतेने ते कधीच भक्ती करत नाही. काय मी नेहमी सांगत असतो बाबांनो, संन्यास होणं सोपं आहे पण वैष्णव होणं अवघड आहे. संन्यासी होणं सोपं आहे, है की नाही? पांढरे फेकून द्यायचे, लाल घालायचे, झाले संन्यासी, है की नाही? परंतु वैष्णव होणं आणि वैष्णवाचं कोणतंही वस्त्र नाही, कारण वैष्णव हा कधी वस्त्राच्या आसक्तीमध्ये राहिला नाही. त्याला वैष्णवाची, त्याला कोणत्याही वस्त्राची कोणती माया म्हणजे आसक्ती राहिली नाही. निरपेक्ष जीवन जगणारा साधू. काय
देवावरी माया नाही अनेक प्रमाण, नाही अनेक प्रमाण.
वैष्णव तो जयावघी देवावरी माया, नाही अनेक प्रमाण तन धन तृण जन. फार मोठी वस्तू आहे वैष्णव. पांडुरंगाच्या समोर गेल्यानंतर एकच प्रार्थना करायला पाहिजे की देवा मला वैष्णव बनव, मला बाकी काहीच बनवू नको. वैष्णवाचं जीवन अलौकिक आहे सज्जनांनो. मी सांगत होतो बाबांचं तुम्हाला एक उदाहरण. टाटंबरी बाबा वैष्णव होते, वैष्णव संत होते. तुळशीवरती यमुनाजीवरती अपार प्रेम. यमुनेतच पाणी प्यायचं, यमुनेच्याच पाण्यानं स्नान करायचं, दुसऱ्या पाण्यानं स्नान नव्हते करत. तहान लागली तर यमुनेवर जायचं. त्यांच्याजवळ दंड नाही, कमंडूल नाही, कोणतंही काही नाही. काय आणि ते फक्त आपलं ताट गुंडाळायचे एक. आणि माझा नेहमी संबंध असायचा, मी मला इतके ते आवडायचे कारण ते इतके महान वैष्णव होते. आणि मी त्यांच्याजवळ नेहमी जायचो आणि ते असं चिंतन सांगायचे. त्यांच्याजवळ ग्रंथ नसायचा, पोथी नसायचं, पुराण नसायचं, परंतु ज्यांचं जीवनच ग्रंथ आणि पोथी झालेलं आहे ते अलौकिक वैष्णव जीवन आहे. एक दिवस मी म्हटलं, बाबा तुम्ही अं, भोजनाला पत्रवाळी नाही, काही कम.